चला तर मग एका अशा छुप्या पॅटर्नबद्दल जाणून घेऊया, जो आपल्या जगाला आपल्याला कळतही नाही अशा आश्चर्यकारक मार्गाने आकार देतो.
आपल्या आयुष्यात काही गोष्टी अगदी सहज अंदाज लावता येण्यासारख्या असतात. उदाहरणार्थ, माणसांची उंची. बहुतेक लोक एका ठराविक सरासरी उंचीच्या आसपासच असतात. पण दुसरीकडे बघा, संपत्ती असो किंवा पुस्तकांची विक्री, इथे मात्र काहीतरी वेगळंच दिसतं. काही अनपेक्षित टोकाची उदाहरणं समोर येतात. मग साहजिकच प्रश्न पडतो की असं का होतं? काही गोष्टी सरासरीने आणि काही इतक्या टोकाच्या उदाहरणांनी का ओळखल्या जातात?
हेच समजून घेण्यासाठी आपल्याला या दोन वेगवेगळ्या परिणामांच्या मागे असलेल्या दोन मूलभूत गणितीय पॅटर्न्सकडे लक्ष द्यावं लागेल.
यातला पहिला आहे नॉर्मल डिस्ट्रीब्युशन किंवा सामान्य वितरण. सोप्या भाषेत सांगायचं तर, जिथे बहुतेक परिणाम एका स्पष्ट सरासरीभोवतीच जमा होतात, त्यामुळे टोकाच्या घटना घडणं जवळजवळ अशक्यच होऊन जातं. आणि दुसरा आहे पॉवर लॉ. हा एक असा पॅटर्न आहे जो अशा सिस्टम्सचं वर्णन करतो जिथे अगदी मोजक्या घटना बाकी सगळ्यांपेक्षा अनेक पटींनी जास्त महत्त्वाच्या ठरतात. तसं बघायला गेलं तर ही काही नवीन कल्पना नाहीये. जवळजवळ 100 वर्षांपूर्वी विल्फ्रेडो पारेटो नावाच्या एका अर्थशास्त्रज्ञाने जेव्हा उत्पन्नाच्या आकडेवारीचा अभ्यास केला, तेव्हा त्यांना हाच पॉवर लॉ पॅटर्न पहिल्यांदा दिसला.
चला, या संकल्पना आणखी सोप्या करून समजून घेऊया. त्यासाठी आपण एका कॅसिनोमधल्या दोन साध्या खेळांचं उदाहरण पाहूया.
बघा, पहिल्या खेळात काय होतंय, जिंकलेली रक्कम वाढत जाते आणि त्यामुळे एक अंदाजे सामान्य वितरण तयार होतं. पण दुसऱ्या खेळात जिंकलेली रक्कम घातांकी पद्धतीने, म्हणजे दुप्पट तिप्पट होत जाते आणि त्यातून एक अनपेक्षित पॉवर लॉ तयार होतो.
आता गंमत बघा, जर आपण पॉवर लॉचा आलेख काढला तर तो एखाद्या तीव्र उतारासारखा दिसतो. बहुतेक घटना खालच्या बाजूला दाटीवाटीने जमा झालेल्या दिसतात, ज्यामुळे त्याची खरी रचना लपून जाते. पण मग पारेतो यांनी या गोंधळात लपलेली एक सुसूत्रता शोधून काढली. ही या स्लाइडमधली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
त्यांनी फक्त आलेखाचा स्केल बदलला आणि काय आश्चर्य, तो गोंधळात टाकणारा वक्र एका सरळ साध्या रेषेत बदलला. यातून हेच सिद्ध झालं की या जाहिरात गोंधळातही एक छुपा पॅटर्न आहे.
मग प्रश्न असा आहे की निसर्गात आणि समाजात असे टोकाचे म्हणजे पॉवर लॉचे परिणाम तयार करणाऱ्या शक्तीचं मूळ इंजिन तरी काय आहे?
याचं उत्तर भौतिकशास्त्रातल्या एका फारच आकर्षक संकल्पनेत दडलेलं आहे. ही संकल्पना आपल्याला सांगते की काही सिस्टम्स मोठ्या बदलांसाठी कशा तयार होतात.
या अवस्थेला म्हणतात क्रिटिकॅलिटी. म्हणजे काय, तर एक अशी अवस्था जिथे संपूर्ण सिस्टम सुव्यवस्था आणि गोंधळ यांच्या अगदी सीमारेषेवर उभी असते, जणू काही चाकूच्या धारेवर. आणि इथे एका छोट्याशा अगदी किरकोळ घटनेमुळे सुद्धा एक प्रचंड मोठी साखळी प्रतिक्रिया सुरू होऊ शकते.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे जंगलात लागणारी आग. बघा, जंगल हळूहळू घनदाट होत जातं आणि स्वतःला एका निर्णायक बिंदूपर्यंत म्हणजे क्रिटिकल पॉइंटपर्यंत आणतं.
येलोस्टोन नॅशनल पार्कमध्ये लागणाऱ्या एकूण आगींपैकी तब्बल 75% आगी या पाव एकरपेक्षा कमी जागेतच विझून जातात. म्हणूनच जेव्हा एखादी मोठी आग लागते तेव्हा ती अधिकच धक्कादायक वाटते.
यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? लहान आग असो व मोठी, तिचं कारण एकच असतं, एक ठिणगी किंवा वीज पडणं. आगीचा आकार किती मोठा असेल हे फक्त आणि फक्त त्यावेळेच्या जंगलाच्या स्थितीवर अवलंबून असतं.
ह्या सामान्य आणि क्रिटिकल सिस्टम्समधला फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याचा थेट परिणाम आपल्या रणनीती आणि निर्णयांवर होतो.
काही उद्योग जसे की एअरलाइन्स किंवा रेस्टॉरंट्स हे सामान्य जगात काम करतात. इथे यश सरासरी कामगिरीवर अवलंबून असतं. पण दुसरीकडे व्हेंचर कॅपिटल किंवा प्रकाशन व्यवसायासारखे उद्योग आहेत जे पूर्णपणे पॉवर लॉवर चालतात, म्हणजे टोकाच्या यशावर अवलंबून असतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर एका व्हेंचर कॅपिटल फर्मच्या आकडेवारीनुसार त्यांच्या फक्त 6% गुंतवणुकींमधून त्यांना एकूण नफ्याच्या तब्बल 60% हिस्सा मिळाला. विचार करा.
याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की इथे रणनीती बदलते. सातत्य टिकवण्यापेक्षा चिकाटीने प्रयत्न करत राहणं महत्त्वाचं ठरतं, कारण एक मोठं यश तुमच्या सगळ्या अपयशांची भरपाई करून देऊ शकतं.
ही एकच ओळ पॉवर लॉचं सार सांगून जाते. योग्य वातावरणात एका छोट्याशा कृतीतूनही आयुष्य बदलून टाकणारे परिणाम मिळू शकतात.
आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं. अशा जगात जिथे काही गोष्टी प्रचंड मोठ्या यशापर्यंत पोचू शकतात, तिथे कदाचित सगळ्यात मोठी जोखीम ही कोणतीही जोखीम न घेण्यात तर नाही ना?